Nagpur च्या कॉटन मार्केटला अत्यंत जुना इतिहास आहे. खरं तर आज पाऊस प्रचंड रात्रीपासून पडतोय आणि त्यामुळे सामान्यतः सकाळी जी गर्दी असते तेवढी गर्दी आज बघायला मिळत नाही. इथे येणारा मध्यमवर्गीयही असतो, उच्चभ्रूही असतो, अतिसामान्यही असतो, गरीबही असतो, वेगवेगळ्या व्यवसायातील लोक असतात, नोकरी पेशातील लोक असतात आणि त्यामुळे इकडे खरा मूड Nagpur चा काय आहे हे आपल्याला जाणून घेता येईल. निवडणुकीचा माहोल Nagpur आत काय म्हणतो?
अच्छा माहौल चल रहा है और मोदी जी मोदी जी मोदी जी।
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा,
मोदी जी का काम अच्छा है, मोदी दादा है.
अब की बार बीजेपी सरकार.
कसा आहे निवडणुकीचा माहोल?
चांगला, इकडे चांगला माहोल आहे इथं. आता नितीन गडकरी, Nagpur शहरातून नितीन गडकरीचा माहोल पुष्कळ चांगला आहे आणि भविष्यामध्ये पुन्हा एक डाव मोदी सरकार पक्की नक्की येणार आहे.
पण का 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 तुम्ही नितीन गडकरी म्हणता?
नितीन गडकरी म्हणजे त्याचा काम चांगला चांगला इथं इथं पूर्ण शहरामध्ये तिनं चांगला काम केला आहे.
कोणाचा जोर आहे?
इकडे आपलं नितीन गडकरी.
काँग्रेसचं काय सुरू आहे?
है ना, ते त्यांचं बी ते सर्व सर्व चालू आहे, ते वि- वि- अं, त्यांचं बी चांगलं जोर आहे.
आम्ही गडकरी साहेबाला वोट करू, भाजपाला नाही करू, गडकरी साहेबांना करू.
अच्छा, भाजपाला का नाही, गडकरी साहेबांना? पण भाजपाला असं का म्हटलं तुम्ही?
गडकरी साहेब आमच्याशी जुळलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही गडकरी साहेबांनाच वोट करू.
म्हणजे गडकरी साहेबांनी जर पक्ष बदलला तरी गडकरी साहेबांना देणार?
गडकरी साहेबांनाच देऊ आम्ही.
Nagpur आत कोणाचा जोर सुरू आहे?
भाजपा.
का?
नितीन गडकरी सर.
बाजारात आता थोडं आत जाऊन बघूया तिथं काय मूड आहे. काय म्हणतोय Nagpur आत निवडणुकीचा माहोल?
Nagpur आत निवडणुकीचा माहोल हा सगळा भारतीय जनता पक्षाच्या पार्टीच्या यांनी सुरू आहे. त्यांच्याकडे सगळ्यांचा कल दिसतोय, पण काँग्रेसचाही चांगला प्रचार सु- सध्या सुरू आहे. जसा नितीन गडकरींचा प्रचार सुरू आहे त्यांच्या कार्यकर्त्यांकडून, त्यापेक्षा काही एक पटींनी चांगला प्रचार विकास ठाकरेंच्या पक्षाचा सुरू आहे. आणि त्यांचं त्यांचं ते राजकारण करण्याची स्टाईल पण सध्या जरा वेगळी आहे.
कशी आहे ती वेगळी म्हणजे?
मीम्स आणि बाकी सगळ्या गोष्टींना अनुसरून त्यांनी मीडियाचा चांगला वापर करतायत ते.
म्हणजे सोशल मीडियाचा वापर, राम मंदिर हा किती मोठा मुद्दा आहे Nagpur च्या निवडणुकीमध्ये?
नाही, Nagpur च्या निवडणुकीमध्ये राम मुद्दा, राम मंदिर हा मुद्दा जरी नसला तरी हा विकास मुद्दा आहे. राम मंदिर तर होणारच होतं. एवढ्या आपल्या शंभर पिढ्या त्याच्यासाठी राम मंदिरासाठी गे- गेलेल्या आहेत, तर राम मंदिर तर व्हायलाच पाहिजे. राम मंदिर, अं, पुन्हा काशी, मथुरा ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे आणि हे मोदीच करू शकते, बाकी कोणी करू शकत नाही.
विकास तो हो रहा है, पर कॉटन मार्केट यहाँ पे जरूर होना. हमारा रोजगार है यहाँ पे. पचास हजार लोग यहाँ पेट भर रहे हैं और पचास हजार की रोजी रोटी जाएंगी तो सबसे बड़ा नुकसान होगा.
तर कोण उमेदवारानं तुम्हाला हे आश्वासन दिलेलं आहे?
आश्वासन ताई असं आहे की आश्वासन दिल्यानंतर आश्वासन आश्वासन आम्ही आज पन्नास वर्षाची वय व्हायली, पण हे आश्वासन ऐकू ऐकू थकून गेलो मी.
को रोजगार होना, वो गवर्नमेंट होना.
अ, कोणच्या कोणची गव्हर्नमेंट सगळ्यांना रोजगार देऊ शकते?
अरे को, कोई भी दे सकते, लेकिन इच्छा होना, इच्छा शक्ति.
आज बेरोजगार माणूस आहे एक, बरेचसे लोक बी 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 कॉम, बीटेक यांच्या डिग्र्या घेऊन फिरत आहेत, त्यांना रोजगार नाही आहे.
मोदी जी, नितिन गडकरी जी, उनकी हर गली मोहल्ले में मीटिंग्स चालू है, सबसे मिल रहे हैं, सबको बता रहे हैं और इतना जो उन्होंने विकास किए हैं उसकी वजह से हम तो बहुत खुश हैं.
अ, काँग्रेसचा प्रचार कसा सुरू आहे?
मुझको तो कहीं नहीं दिख रहा.
आप मतदान करती हो?
हाँ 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 हाँ.
करती है. तो क्या देखकर मतदान करती है?
हो, उतना मेरे को नहीं समझता, मैंने बटन दबाने का काम करती है.
तो बटन क्या सोचकर दबाती है?
अगले वाला आगे बढ़े, सरकार आगे बढ़ना चाहिए.
सरकार याने कौन?
मोदी.
काय म्हणता, निवडणुकीचा माहोल सुरू आहे?
आता काय येते निवडून कोण जाणे, मोदी येते का काँग्रेस येते कोण जाणे, आता काय येते तर.
कोणाचा माहोल जास्त आहे?
अं, ते तर मला माहीतच नाही म्हणा, पण येते मात्र कोण, मोदीच येणार आहे म्हणतात.
हा होता ग्राउंड झिरो वरून Zero Hour. पहिल्या टप्प्यात मतदान असणाऱ्या Nagpur इथे थेट लोकांमध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत आज ग्राउंड वरून आणल्या आहेत. खरं तर रोज आपण याच प्रतिक्रिया सोशल मीडियावरून बघत असतो, पण आता पहिल्या टप्प्याच्या मतदानासाठी अवघे काही दिवस उरले आहेत, त्यामुळे Nagpur नंतर आता आपण रोज ग्राउंड झिरो वरून Zero Hour पाहणार आहोत आणि उरलेले जिथे पहिल्या टप्प्याचं मतदान आहे त्या मतदार संघातून सुद्धा आपण लोकांच्या प्रतिक्रिया मूड महाराष्ट्राचा हा Zero Hour मध्ये बघणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.